यानंतर मामा जितका महत्त्वाचा आहे तितकीच मामी महत्त्वाची आहे मामी जो सिग्नल देत नाही तो मामाचे स्वतः दिलेला देत नाही म्हणून मामी येते आधी जितका आहे मी का कमी आहे का मामा जरी कमी असला तरी मामी कधी आणि कुठेच कमी नसते अशी मामी आपल्या समोर आहे त्याच्यानंतर आपण बोलतो कार्तिकला सोहम बालाजी सगळ हा कार्तिकच्या कार्तिक। भूमिकेत आहे आणि आपल्या समोर येतो कार्तिक मी धन्यवाद यानंतर ज्या मुलीसाठी एवढी खळबळ चालू आहे ती स्वप्न सुंदरी आपल्या समोर आणि म्हणून मी या ठिकाणी आमंत्रित करतोय शिवानी उमेश ताडे हीला मुलीच्या भूमिकेमध्ये

यांच्या वतीने एकशे एक, एक रुपयाच एक पारितोषिक या ठिकाणी आहे धन्यवाद काशीनाथ राठोड यांच्या वतीने दोनशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे दिनगीदारांचं पुनश्य संयोजक कमिटीच्या वतीने धन्यवाद हुंडा नको मला पोरगी द्या या ना एक वेळेस जोरदार टाळे लसी शोध विनंती आहे 人生のレジェンドで何年か先に足りばどうだ

निरोबवला बघा मला पण जवळच्या मामाकडे हो जनता जनार्दन तुम्ही मामा पर्यंत आवाज गेला की नाही वाटत मामा झोपला की काय आता मामाला वेगळ्याच पद्धतीने आवाज देतो मामा रे मामा, ये रे, मामा रे, ये रे मामा रे मामा रे मामा

खिचडी शिजायच्या आधीच भगवाला बर आहे बर आहे मला फक्त पोरगी हवी नाव काही का उपाशी आहे ना मला खाऊ घालायला कोणी नाही ना तेच म्हणायचं होत ना, ना। मला

ハリウッド

ठीक आहे चला लग्न लावू Domnul este, se... mai e ce să -i... महापुर नदी जा तया धन्य पूर्ण जले 对吧？我们都要尊